Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित आणि त्यामध्ये आपण 16वं प्रकरण चालू केलेलं आहे. ते प्रकरण आहे पृष्ठफळ व घनफळ. त्यातील सराव संच 16.3 आपण चालू केलेला आहे. तर त्या 16.3मध्ये पहिलं उदाहरण आहे, खाली वृत्तचित्तीच्या तळाची त्रिज्या म्हणजेच आर व उंची एच दिली आहे, त्यावरून वृत्तचित्तीचे घनफळ काढा. तर याच्यात आपल्याला चार उदाहरणं दिली आहेत. हे चार उदाहरणं आपण आता बघणार आहोत. ह्या पहिलं जे उदाहरण आहे त्याच्यामध्ये उपप्रश्न म्हणून आपल्याला चार उदाहरणं दिलेले आहेत, तर त्यातले आपण एक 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 बघणार आहोत. तर त्यातील पहिलं जे उदाहरण आहे, तर पहिलं उदाहरण आहे आर बरोबर 10.5 सेंटीमीटर आणि त्याची उंची जी आहे एच, तर ती आहे 8 सेंटीमीटर. आणि त्यांनी सांगितलं आपल्याला वृत्तचित्तीचे घनफळ काढा. मग वृत्तचित्तीचे घनफळ काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सुरुवातीला त्या वृत्तचित्तीचे सूत्र लिहावं लागेल. वृत्तचित्तीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच. या सूत्रामध्ये आपण किमती टाकल्या की आपल्याला काय मिळेल याच्यातलं, आपल्याला या वृत्तचित्तीचे घनफळ मिळून जाईल. तर त्याचे आपण सूत्रामध्ये या किमती टाकून देऊ. आता आपण पायची किंमत किती दिलेली आहे, पायची किंमत 22/7 गुणिले आर 10.5 गुणिले 10.5, हा आरचा वर्ग असल्यामुळे आपण दोन वेळा लिहिलेला आहे. आणि एच किती दिलेला आहे आपल्याला, एच दिलेला आहे 8 सेंटीमीटर. मग आता आपल्याला इथं भाग देता येईल आपल्याला 7 1 7, 7 1 7, 7 1 7, इथं राहिले 3. मग हा पॉईंट देऊ इथं आपण. मग हे किती झाले 35, 7 5 35, मग 22 गुणिले 1.5 गुणिले 10.5 गुणिले 8, या सर्वांचा गुणाकार आपण केला तर आपल्याला काय मिळतं, ह्या वृत्तचित्तीचं क्षेत्रफळ, या वृत्तचित्तीचे घनफळ मिळून जाते.
तर मग किती येतो त्याचा गुणाकार? त्या वृत्तचित्तीचे घनफळ बरोबर 2772, 2772 चौरस घन सेमी. तर हे झालं आपलं पहिलं उदाहरण. आता आपण दुसरं उदाहरण बघू. तर प्रश्न 1 मधलं दुसरं जे उदाहरण आहे तर ते आहे आर बरोबर 2.5 मीटर, आर 2.5 मीटर आणि एच हे 7 मीटर. म्हणजेच त्रिज्या दिलेली आहे आपल्याला 2.5 मीटर आणि उंची दिलेली आहे आपल्याला 7 मीटर. तर आता आपल्याला वृत्तचित्तीचे क्षेत्रफळ घनफळाचे सूत्र लिहायचं आहे. वृत्तचित्तीचे घनफळ, वृत्तचित्तीचे घनफळ. तर यासाठी तुम्ही काय करायचं, हे घनफळाचे जे सूत्र आहेत, जेवढे काही मी तुम्हाला याच्यामध्ये पृष्ठफळ आणि घनफळ या प्रकरणामध्ये जेवढे काही तुम्हाला सूत्र दिलेले आहेत ते सर्वचे सर्व तुम्ही सूत्र जे आहेत तर ते मुखपाठ करून ठेवा. तर त्याचा सूत्र आहे पाय आर वर्ग एच. याच्यामध्ये काय करायचं आता आपल्याला ह्या किमती ठेवून द्यायच्या. पायची किंमत किती दिलेली आहे? 22/7, म्हणून हे आपण इथं 22/7 लिहिले, गुणिले. आता आरची किंमत किती दिलेली आहे? तर आरची किंमत दिलेली आहे 2.5, 2.5 आणि आरचा वर्ग असल्यामुळं आपण काय लिहितो इथं 2 वेळा 2.5 2.5 असे लिहितो, गुणिले एच. एच म्हणजे उंची, उंची किती दिलेली आहे? 7 मीटर. हे सर्व प्रमाण कशामध्ये आहेत? मीटरमध्ये आहेत. म्हणून आपण ज्यावेळेस घनफळ काढतो तर ते सुद्धा कशामध्ये असेल? घन मीटरमध्ये असेल. मग आता याचा भागाकार करून घ्या, हे कट करा इथले 7, 7 1 7 आणि हे 7 1 7. मग राहिली इथं 22 गुणिले 2.5 गुणिले 2.5. हा भागाकार केल्यानंतर हा भागाकार किती येतो? हा भागाकार येतो 137, 137.5. पण हे कसं आहे? घन मीटर. तर वृत्तचितीचे घनफळ बरोबर 1301 137.5 घनमीटर आलेलं आहे वृत्तचित्तीचे. मग इथल्या वृत्तचित्तीचे घनफळ बरोबर 137.5 घनमीटर. तर हे झालं आपलं दुसरं उदाहरण. आता आपण याचबरोबर तिसरं उदाहरण बघणार आहोत.
तिसरं उदाहरण आहे आर बरोबर 4.2, आर बरोबर 4.2 आणि एच बरोबर 5. हे सर्व सेमीमध्ये आहेत, सेंटीमीटरमध्ये आहे प्रमाण 5 सेंटीमीटर. आता या सुद्धा वृत्तचित्तीचे आपल्याला काय करायचं, घनफळ काढायचे आहे, ज्याची त्रिज्या 4.2 सेंटीमीटर आहे आणि उंची ही 5 सेंटीमीटर आहे. त्या वृत्तचित्तीचे आपल्याला घनफळ काढायचे आहेत. घनफळाचे मग सूत्र लिहा, वृत्तचित्तीचे घनफळ. आता तुम्हाला ह्या वृत्तचित्तीचं घनफळाचे सूत्र जे आहे तर ते तुम्हाला जवळपास म्हणजे पाठ झालेलं असेल. वृत्तचित्तीचे घनफळ बरोबर काय येईल, पाय आर वर्ग एच. याच्यामध्ये आपल्याला सरळ सरळ किमती ठेवून द्यायच्या. पायची किंमत 22/7 गुणिले आर किती दिलेला आहे 4.2, 4.2 गुणिले एच, एच किती दिलेला आहे 5 सेंटीमीटर. यामध्ये फक्त सूत्र खूप महत्त्वाचं आहे. हे सूत्र तुम्ही लक्षात ठेवलं की तुम्ही हे सहजतेनं गणित सोडवू शकता. मग आता हे 7 आहेत, तर आता आपल्याला काय करावं लागेल, कोणत्याला संक्षिप्त देता येईल, तर आपल्याला ह्या 4.2ला संक्षिप्त देता येईल. तर मग आता ह्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, 7 1 7, 7 0 0 आणि 7 सख 42, म्हणून आपला 0.6 हा भागाकार आलेला आहे. म्हणून 22 गुणिले 0.6 गुणिले 4.2 गुणिले 5. तर आता याचा गुणाकार केल्याच्यानंतर, हा गुणाकार केल्याच्यानंतर हा गुणाकार येतो 2772, 2772 घन सेंटीमीटर. तर मग आता आपल्याला हा दशांश द्यायचा आहे, तर हा एक स्थळानंतर देऊन टाकायचा, म्हणजेच 277.2 घन सेंटीमीटर हे वृत्तचित्तीचे क्षेत्रफळ आलेले आहे. म्हणून लिहा इथं वृत्तचित्तीचे घनफळ बरोबर एवढं आलेलं आहे. तर हे झालं आपलं तिसरं उदाहरण. आता आपण चौथं उदाहरण बघूया.
आर बरोबर 5.6, आर बरोबर 5.6 सेंटीमीटर, एच बरोबर 5 सेंटीमीटर. तरी हे प्रमाण आर म्हणजे त्रिज्या 5.6 सेंटीमीटर आणि उंची ही 5 सेंटीमीटर हे प्रमाण असलेल्या वृत्तचित्तीचे आपल्याला घनफळ काढायचे. मग सुरुवातीला सूत्र लिहून घ्या. वृत्तचित्तीचे घनफळ, वृत्तचित्तीचे घनफळ, घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच. तर मग इथं पाय किती दिलेला आहे? 22/7 गुणिले आर, आर किती दिलेलं आहे? 5.6 गुणिले 5.6 गुणिले एच, एच किती दिलेलं आहे? 5 सेंटीमीटर. मग आता कितीने भाग जाईल? तर इथं द्यावं लागेल 1, 7 1 7, 7 0 0, 7 8 56. मग इथं काय राहिले आता? 22 गुणिले 0.8 गुणिले 5.6 गुणिले 5 याचा गुणाकार केल्यानंतर गुणाकार येतो 4928. तर एक स्थळानंतर आपल्याला दशांश द्यावा लागेल. तर याचं क्षेत्रफळ आलं 492.8 घन सेंटीमीटर. हे प्रमाण सेंटीमीटरमध्ये असल्यामुळं इथं आपण सेंटीमीटरच घेतलं पाहिजे. त्या वृत्तचित्तीचे घनफळ, वृत्तचित्तीचे घनफळ बरोबर 492.8 घन सेंटीमीटर. तर अशा पद्धतीनं आपण या पहिला प्रश्न जे आहे तर त्या पहिल्या प्रश्नातले 4 उपप्रश्न बघितलेले आहेत. हे सर्वचे सर्व चारही तुमच्या लक्षात आले असतील असं मी गृहीत धरतो आणि तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.